नमस्कार, मी गौरी, गौरी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण आलोय इथे एका art gallery बघायला. चला तर बघूयात इथे काय काय वेगवेगळ्या वस्तू आहेत ते. यामध्ये लाकडी किचन टूल्स तसंच वेगवेगळी लाकडी खेळणी पण आहेत. इथे सुरुवातीला आपण बघतोय हे सगळे फ्लॉवर पॉट वगैरे डेकोरेशन साहित्य. ही लाकडी खेळणी सगळ्यांनाच अतिशय मोहून टाकतात. या लहान लहान अशा पद्धतीच्या सायकली, त्यानंतर शो पीसेस, घरात लावण्यासाठी किचनसाठीचे डेकोरेशन, तसंच वेगळ्या या सुबक वस्तू. अतिशय सुंदर सुबक कलाकृतीचं हे आपण उदाहरण इथे आपण बघतोय. लाकडी टेबल खुर्च्या अतिशय सुंदर दिसत आहेत. इथे वेगवेगळे फ्रूट स्टँड आपण बघतोय, तसंच पोळपाट लाटणं आणि बाकीही किचनमधल्या लाकडी टूल्स, लाकडी मसाला डबा, तसंच लाकडी पोळीचा डबा. किचनमध्ये रोज लागणारी लाकडी ट्रे, लाकडी फोल्डिंगची फुलांची टोपली, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. या आर्ट गॅलरीचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
येथेच एक छोटासा आईस्क्रीम पार्लरही आहे. वेगवेगळ्या अमूलचे प्रॉडक्ट्स इथे मिळतात. या आर्ट गॅलरीला तुम्ही नक्की भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.